शेतकऱ्यांसाठी 14 मेच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. निर्यातीत पाकिस्तानचा कांदा भारतावर भारी. निर्यात मूल्य व शुल्काचा फटका. भारताचा दर 44 रुपयांनी अधिक. निर्यात मंदावली. केवळ 6% कांदा निर्यात. भारताच्या स्पर्धक निर्यातदार देशांनी त्यांच्या कांद्याचे किमान निर्यात मूल्य अर्ध्यावर आणले आहेत. 8 दिवसात मान्सून अंदमानमध्ये दाखल होणार. शेतकरी राजासाठी आनंदाची बातमी. अवकाळी पाऊस 19 मे नंतर ओसरणार. यावेळी येतो अंदमानात. दीर्घकालीन आगमनाच्या वेळा लक्षात घेता मान्सून साधारणतः 21 मेपर्यंत अंदमानमध्ये येईल. भुईमुग उत्पादकांना अवकाळीचा फटका. शेतकऱ्यांच्या स्वप्नावर अवकाळीने फेरले पाणी. मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. भारतीय केशरचा जगात धुमाकूळ. 1 किलो केशर 4,95,000 रुपयांना. वाढत्या उन्हामुळे फुलांचा बहर कोमेजला. ऐन सीझनमध्ये ग्राहकांना घाम, विक्रेत्यांची कसरत. वादळ वाऱ्याने केळीबाग जमीनदोस्त. दहिगावने येथील शेतकऱ्यांचे नुकसान. वादळी वाऱ्याचा तडाखा. मोठ्या कष्टाने आणि आर्थिक भार उचलून जोमदार केळीचे पीक आणले होते. ऐन केळी लागण्याच्या अवस्थेत निसर्गाच्या लहरीपणाचा बरसलेला फटका शेतकऱ्यांना. लाखोंचा कांदा भिजला, गोदाम पडले. नाशिक गोदाकाठ भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा जोरदार हजेरी. खरीप हंगामाची लगबग, धूळ पेरणीसाठी तयारी. बियाणे, खते गुणवत्तेसाठी कंट्रोल रूम कार्यान्वित. खानदेशात 4 दिवसात पुन्हा अवकाळीचा मारा. केळीसह ज्वारी, मका, चाऱ्याचे सर्वत्र नुकसान. खानदेशातील तीनही जिल्ह्यात रविवारी अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे केळीसह मका व पशुधनासाठी राखून ठेवलेल्या चाऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे.